कारण संध्याकाळी 7 नंतर ऑक्सिजनची मात्रा कमी होत चाललेली असते वातावरणात, कार्बन डायऑक्साईड जास्त वाढत असतोय आणि अशा वेळेस शांत राहणं, विश्रांती घेणं गरजेचं असतंय. म्हणून 7च्या आत जेवायचं असतंय. हे आमच्या इकडे काय वेगळंच चाललेलं असतंय. योग्य आहार नाही, व्यायाम नाही. पूर्वी लोकांना शेतात वगैरे कष्ट असायचं, आता आहे का तेवढं कष्ट? सांगा. प्रत्येक गोष्टीला रिमोट आलाय. आता माणसं सुद्धा काही दिवसांनी रिमोटवर चालतील. नाहीतर मला वाटते त्या गाड्या चार्जिंगच्या आल्यात का नाही, त्याला कसं रात्री चार्जिंग करायला लागतंय, तसं नवऱ्याला रात्री पिन घालायची तोंडात, झोप आहे का नाही, असंच करायची वेळ आली. चार्जिंगवर माणसं निर्माण होत्यात का काय, असं मला भीती वाटायला लागल्या. काय चाललंय आपलं? व्यायाम केला पाहिजे. हे बघा, योग्य आहार आणि योग्य व्यायाम असेल ना तर आजारांना भ्यायची गरज नाही. शरीर एवढं मजबूत करायचं की यात कुठलाही जंतू घुसता कामा नये. काय आहे सांगा की काय लागतंय हे आपल्याला माहिती आहे. तुम्हाला खरं सांगा, पाया पडून सांगतो तुम्हाला की कोरोनामध्ये आपण वाचलेली माणसं ही भाग्यवान माणसं आहे. कोरोनामध्ये मेलीत 4 खांदेकरी सुद्धा मिळाले का कुणाला? मिळाले? प्लास्टिकच्या पिशवीत कॅरी बॅग मध्ये घालून चेन लावून पाठवून दिली. काय समजा की तोंड सुद्धा बघायला मिळालं नाही फॅमिलीला. एवढं आपल्याला मृत्यू वाईट बघितला आपण. कुणाचं काही चाललं नाही. सरकार घाबरू नका म्हणत होतं तरी भिवून मेलीत माणसं, नुसती भिवून मेलीत. काय सांगायचं याला? मग आपण जगलोय, आता आपण जगायला पाहिजे का नको? परत असं काही होणार नाही याची गॅरंटी आहे का तुम्हाला? परत आपला नंबर लागणार नाही ह्याची काय गॅरंटी आहे का? आपण मरू शकतोय परत. म्हणून जोपर्यंत आपल्याला आयुष्य मिळालंय, कुणाचं आयुष्य किती आहे काय माहित नाही, जे मिळालंय ते जगायचं. बघा माणसं काय करतात माहितीये का, मला काय झालं तर मला काय झालं तर मला काय झालं तर मला काय झालं, तुला काय झालं तर तू मर सरळ. काय तुला काचेच्या पेटीत घालून कोण ठेवत नाही. अहो माय बाप हो, लय गैरसमज आहे आपला. बायकोचं माझ्यावर लय प्रेम आहे, मी मेलो की ती काय राहणार नाही. तासाच्या पुढे रडली का नाही, सांगाल ते ऐकायचं, आणि पटत नसेल ना बघा मरून. हा, तासाच्या पुढे नुसता पदर आडवा असतो, कोण कोण आल्यात बघती, असं करते. ही मैत्रीण आली का, ती मैत्रीण आली का, हे पाहून आलं का, कधी एकदा सगळी जमा होत्यात ह्याला घेऊन जात्यात, मी कवा रडायचं थांबतोय. काय सांगायचं, काय नसतंय. तासाच्या पुढे बाई रडत नाही, रडून रडून भूक लागलेली असते तुम्हाला पोचवून इस्तोपर्यंत. शेजारच्या बाई नुसतं म्हणली का नाही, असू दे पोराकडे बघून 2 घास खा, एवढा भात खाते, आई करत नाही. ठरलेल्या आहेत गोष्टी. नंतर किंमत कळते, 12 दिवसानंतर किंमत कळते तुमची. पण तोपर्यंत हळूच घरात बारीक आवाजात टीव्ही लावून बघत बसतात सगळी. कोण टीव्ही सोडत नाही, कोण मोबाईल सोडतंय का बघू बरं, करतात का, बंद करतात का मोबाईल? आणि तुम्हाला वाटत असेल माझा नवरा माझ्यावर लई जीव लावतोय, माझ्याशिवाय त्याचं कसं व्हायचं, मी मेलो तर काय नाही, तुम्ही मेला का नाही, नुसतं कसं व्हायचं कसं व्हायचं. मित्र म्हणला ना, गपच माया ओळखीतले एक आहेत, रडायचं गपच. उचलून आला की पहिलं त्याला फोन असतोय, ते मगाशी काहीतरी म्हणला होतास, लगेच तुम्ही फोटोत दर्शनाला तुमच्याच येणार, म्हणणार बघ रागवू नको, पोरांसाठी केलंय, तांब्यात हात बुडवायचा, गायब. हे लक्षात ठेवा. म्हणून जर तुम्हाला तुमच्या नवऱ्या, आणि खरं सांगा हे गमतीचा पार्ट सोडून देऊ आपण, पण तुम्हाला तुमच्या नवऱ्याला तुमच्या मुलाबाळांना खरंच जर साथ द्यायची असेल तर त्यांना पैसा वगैरे काय कमवून देण्यापेक्षा आणि काय करण्यापेक्षा ना तुम्ही निरोगी राहिलात ना तर बघा त्याला महत्व आहे. नाहीतर मुलांचं तुमच्यावर प्रेम आहे हो, मी नाही म्हणत नाही. तुम्ही आजारी पडल्यानंतर मुलगा कुठेतरी काम करणार, तुम्हाला पैसा आणून घालणार, कर्ज काढणार, तुम्हाला आणून घालणार. काय उपयोग आहे असल्या आयुष्याचा? तुम्हाला धरून सगळ्यांनी बाथरूमला न्यायचं. बर मुलगा तुमचा आहे, सून तुमची नाही. सून म्हणणार काय सासू कधी मरती कुणास ठाऊक, काय तिला पण त्रास आहे आणि आम्हाला पण त्रास आहे हो. आम्ही काय आमच्यासाठी बोलत नाही, तिच्यासाठीच म्हणतोय. तिला काय कमी त्रास होतोय का? त्याच्यापेक्षा मेलेलं बरं, सूनबाई म्हणत असते. विचार करा. तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, काही वाटेल ते होऊ दे, काय वाटेल ते होऊ दे, भीक मागून आयुष्य कुणाला देऊ नका आणि तुम्ही भीक मागून आयुष्य घेऊ नका. देवाला हात जोडायचा म्हणा, देवा मला बरं कर, मला वाचीव. हातरुणावर पडलाय तुम्ही, तुम्हाला बेडसोर्स झालेत आणि कशाला देवाला सांगताय तुम्ही? त्याच्यापेक्षा मुक्ती मागा, मरून जावा. काय उपयोग नाही अशा आयुष्याचा. हे बघा, पुरुष आजारी पडला, अंथरुणाला खेळून राहिला, बाई कसं का असं ना बघते, कसं पण असू दे बघते, कसं पण असू दे. पण जर एखादी आमची माता भगिनी जर समजा आजारी पडली, अंथरुणाला खेळून राहिली, तर आयुष्यभरात तुम्ही जे मान मर्यादा अब्रू शरम लज्जा जे काही कमवलेले आहे ना, ते त्यावेळेस निघून जाते बरं का. लय वाईट परिस्थिती होती, लय वाईट परिस्थिती. म्हणजे 10 जन्माचं पाप असेल बघा तेव्हा अशी परिस्थिती येईल असं वाटतंय मला तरी. तर ही परिस्थिती नको. असलं आयुष्य जगायचं आहे का कुणाला? आणि असलं आयुष्य नको असेल तर एकच गोष्ट जे परमेश्वरानं आपल्याला दिलेलं आहे तो म्हणजे आत्मविश्वास. आत्म म्हणजे आपला आपल्यावरचा विश्वास, स्वतःवरती विश्वास ठेवायचा. मला काय होत नाही म्हणायचं. काय होतंय सांगा. हे आजार आजार म्हणजे नेमकं काय तो माय बापू सांगा मला तुम्ही, काय आजार आजार मध्ये काय हाय काय? लक्षणं माहीत नाही, किडनी फेल गेली. लक्षणं माहिती नाही, उगाचच हिथं गाठ आली तिथं गाठ आली, काय काय झालं, कसं कसं झालं. अहो सगळं मान्य करूया आपण, पण त्याच्यासाठी थोडीशी लक्षणं बघा आणि ते होऊ नये ह्याच्यासाठी का प्रयत्न करत नाही तुम्ही लोक? काय झालं कुठं काय?
हा, मसालेवाल्याला सांगा जरा, लय सगळी खोकायला लागल्यात. ही जर 2 वर्षापूर्वी अशी खोकली असती तर कोणी इथं थांबलं नसतं. कधी नाही ते मला पण ठसका यायला लागलाय पाठीमाग जरा. हा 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 बाजार आहे का? मसालेवाले इथंच बसवल्यात काय? बरं झालं इथं आणली नाही, नाहीतर इथं लगेच चालू केला असता. मसाले कशासाठी असतात माहितीये का तुम्हाला? स्वयंपाकात मसाले का घालतात माहितीये का? चव यायसाठी, खमंग वास यायसाठी. <laughs> धन्य. हे बघा सांगतो, लवंग असते ते हिरड्या मजबूत करण्यासाठी, दात मजबूत करण्यासाठी. दालचिनी असते पोट प्लेन करण्यासाठी, पोट साफ करण्यासाठी आपल्याला काळ्या मिरीचा उपयोग होतो. तुम्हाला वेलदोडे आहेत ना, गॅसेसचा प्रॉब्लेम असेल, दिवसभरात थोडा थोडा वेलदोडा, एक वेलदोडा संपवायचा, गॅसेसचे प्रॉब्लेम निघून जातात. पचनक्रिया व्यवस्थित चालवायची असेल तुम्हाला, म्हणजे बऱ्याच लोकांना बघा भूक लागत नाही, वेळ झालाय म्हणून जेवतात, जेवायची वेळ झाली म्हणून जेवायचं, मनापासून खायचं नाही, किंवा खाल्लं तर उलटी आल्यासारखं होतंय बऱ्याच लोकांना, बऱ्याच लोकांना दम लागल्यासारखं होतंय. हे पित्ताचं प्रमाण वाढत जाईल तसं हे जास्त होतंय. तर तुम्हाला तेजपत्ता माहिती आहे, तमालपत्री माहिती आहे ना, त्याचा काढा करून प्यायचं, लगेच गायब. 2 चमचे जर काढा पिलात ना अनाशी पोटी, 5 दिवस 8 दिवस जास्तीत जास्त 21 दिवस करायचं, वर्षभर परत बघायची गरज लागत नाही. <coughs> अशा पद्धतीने तुम्ही ते करू शकता. साध्या साध्या गोष्टी आहेत, समजून घ्या, ऐकून घ्या. अजून तुम्हाला सांगतो सगळ्यात महत्वाचं, चला थोडे घरगुती उपाय सांगायला चालू करतो. घरगुती उपायांमध्ये केसांपासून चालू करतो. महत्वाचे आहे ते केस. केसांना आठवड्यातून किमान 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 2 वेळा तरी तेल लावलं पाहिजे. आता बऱ्याच लोकांचे अकाली पांढरे होतात बघा, कमी वयात पांढरे केस होतात, किंवा बऱ्याच लोकांचं एनए प्लॉट पडायला चालू झाले असतात, लेआउट निघालेला असतोय, एनए प्लॉट पडायला चालू होतात, माहिती आहे ना, केस जायला चालू होतात. तळपायाची आणि इकडची परिस्थिती सेम असते, इकडेही खासखास तिकडेही खासखास. तर अशा परिस्थितीत काय करायचं तुम्हाला सांगतो. कडुलिंबाची पानं घ्यायची आणि खोबरेल तेल घ्यायचं, दोन्ही समप्रमाणात घ्यायचं, त्याच्यात लिंबू पिळायचा, कडुलिंबाची पानं आणि खोबरेल तेल आणि त्याच्यात अर्धा लिंबू पिळायचा. हे तेल कडक उकळवायचं, हिरव्या रंगाचं तेल होतंय, वस्त्रगाळ करायचं आणि हे आठवड्यातून 2 वेळा फक्त तेल लावायचं, आठवड्यातून 2 वेळा, रात्री झोपताना लावायचं, हे करायचं. केस गळती तुमची थांबू शकते, केस चांगले येऊ शकतात, केस लांब सडक सिल्की होतात, करून बघा.